दत्तजयंतीच्या सप्ताहाचं पारणं कसं करावं असा प्रश्न अनेक लोकांना असतो. तर बघा, आपलं 7 दिवसाचं अथवा 3 दिवसाचं पारायण हे दत्त जन्माच्या दिवशी म्हणजे पौर्णिमेला पूर्ण व्हायला हवं. पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे दत्त जन्माच्या दिवशी संपूर्ण दिवस आपण उपास करायचा आहे. उपास केल्यानंतर सायंकाळी दत्तात्रय प्रभूंचा जन्मोत्सव साजरा करावा. देवांना पेढ्याचा, दुधाचा, त्यानंतर सुंठवड्याचा नैवेद्य दाखवावा आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे दत्तजन्माच्या दुसऱ्या दिवशी आपण यथाशक्ती पुरणाचा नैवेद्य, लाडू पेढ्याचा नैवेद्य, त्यानंतर संपूर्ण जेवणाचा नैवेद्य करून दत्तात्रय प्रभूंना त्याचा नैवेद्य दाखवावा. एक नैवेद्य गायीसाठी काढावा, यथाशक्ती ब्राह्मणाला दान द्यावं आणि नंतर दत्तात्रय प्रभूंचा जो प्रसाद आहे तो ग्रहण करून आपला उपास सोडावा आणि या आपल्या दत्तजन्माच्या सोहळ्याची पूर्तता सांगता करावी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जयशंकर. नमस्कार.